वराहरूपं दैववरिष्ठं वराहरूपं दैववरिष्ठं.
नमस्कार मित्रांनो, तर मी एकदा पुन्हा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण आलो आहोत भातसई या गावामध्ये, म्हणजे रोहा तालुक्यातून 10 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. आणि त्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे म्हणजे चैत्रशुद्ध पौर्णिमेला यात्रा भरवली जाते आणि त्या यात्रेसाठी आपण आलो आहोत. आणि त्या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की त्या यात्रेमध्ये म्हणजे जर कोणी नवस केला असेल तर ते नवस पूर्ण व्हायचं असेल तर त्यांच्या पाठीमागे गल लावून त्या जी लाट असते, लाट म्हणजे जी यात्रेची लाट असते, म्हणजे जी काठी असते, त्या काठीला लावून ती गोल फिरवलं जातं. तर पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन कसं त्या गल लावून.
हे बघा, हे जे माझ्यासमोर आहे ना, हे बघा, हे जे समोर दिसते ना माणसं वरती उभे आहेत, तर इथेच लाट बांधली जाते लाकूड आणि त्या ज्यांनी नवस फेडायचं आहे त्याला त्याच्या पाठीवरती गल अडकवलेला असतो आणि त्याला त्या काठीला बांधून गोल फिरवलं जातं. आणि हे बघा, हे पण आता पालखी आले श्री आई महादेवी आणि धावीर महाराजांची आणि भातसई गावातील लोक खूप आनंदाने उत्साहाने नाचत आहेत पालखीमध्ये. तर आता आपण जाऊया मंदिरामध्ये, बघूया आतमध्ये.
मित्रांनो बघा, तर श्री आई महादेवी आणि धावीर महाराजांचा आज पालखी सोहळा आहे. तर त्यासाठी भरपूर प्रमाणात बाहेरच्या गावातून काट्या पण येतात या पालखीसाठी. आणि हे जी ब्रिटिश कालापासून चालू असलेली परंपरा आहे ना या भातसई या गावामध्ये, तर ती परंपरा पाहण्यासाठी भरपूर भाविक येतात. हे बघा, आता सर्व लोक जमले तिथे, गल लावलं जाईल आता. तर सर्वजण वाट बघतात त्यासाठी. आणि हे बघा, हे जे हिरवं टी शर्ट घातलं आहे ना, ते त्यांच्या अंगामध्ये श्री आई महादेवी येते. तर त्याच्यानंतर मग ते दाखवलं, ते नाही लावत, पण ते दाखवतात की इथे इथे लावा, मग तसं त्याप्रमाणे गल लावलं जातं. तर बघूया आपण पूर्ण माझ्या मित्रांनो, पूर्ण तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा कसं पूर्ण ही परंपरा आहे. ब्रिटिश कालापासून भातसई गावामध्ये जी चालू आलेली परंपरा आहे ना, तर नवीन काहीतरी आहे या व्हिडिओमध्ये, तर पूर्ण लास्टपर्यंत तुम्ही राहा.
धीरे धीरे ती सरळ कर.
सरळ कर, सरळ कर. धरून ठेव धीरज जरा, बांध बांध धरून ठेव.
वरचा गल कृष्ण रटाटे आहे आणि आमच्या आईची भगत, गावचे भगत आमचे चिंतामण दादा कोळी आईच्या रूपात या ठिकाणी आपल्यासमोर खेळतात. याही याची याचा हा प्रसंग आपल्या डोळ्यासमोर या ठिकाणी साजरा होतो. थोड्या क्षणात अतिशय महत्वाचा गळाचा कार्यक्रम आणि दर्शन घेण्याचा योग तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीने याही वर्षीची चैत्र शुद्ध पौर्णिमेला हनुमान जयंती निमित्त आज या ठिकाणी श्री म्हादई माते की, महावीर महाराज की.
माझी रसीने खाली आली ग, रसीने खाली आली, आय माझी रसीने खाली आली ग, रसीने खाली आली, आय माझी रसीने खाली आली ग, रसीने खाली आली, आय माझी रसीने खाली आली ग, रसीने खाली आली, आय माझी देवना मोदी आली ग, रावणा मोदी आली, आय माझी देवना.
हॅलो, जे कर वसुली करणार आहेत.